हेल्पलेस, नाईलाज. हेल्पलेस, नाईलाज. असं कधी कधी घडतं का हो की म्हणजे असं घडतं की आपल्या नकळत, म्हणजे इच्छा नसताना काहीतरी आपल्या हातून कोणतरी दुखावलं जातं. हे होतंच, कधी ना कधीतरी घडतंच. अगदीच एखादा म्हणेल माझ्या हातून कधीच कोणी दुखावलं गेलं नाही, आनंद आहे. कुठे ना कुठेतरी काही ना काहीतरी ते दुखावलं जातंच समोरचं. पण जेव्हा ते जाणीवपूर्वक केलं जातं किंवा एखाद्याला कॉर्नर करून चार पाच जणांनी एकत्र येऊन दुखावणं एखाद्याला, ती विकृती झाली, विकृती झाली. आणि आयुष्यात धडपड हीच करायची, जसजसं आयुष्याचं भान यायला लागतं तसं तसं की इतरांना कमीत कमी आपण नाही दुखावायचं, नाही दुखावायचं. पण काही वेळेला तुम्हाला सांगतो, परिस्थिती फार विचित्र होते हो, विचित्र होते. इच्छा नसताना, इच्छा नसताना एखाद्याला दुखवायला लागतं. विश्वास बसेल? घडलं माझ्या बाबतीत असं. मी जेव्हा ॲडेसिव्ह टेप्सच्या बाबतीत लुडबुड करत होतो तेव्हा मुंबईला ऑपेरा हाऊसला आर व्ही पॉवर टूल्स नावाची कंपनी होती. त्यांची फॅक्टरी अहमदाबादला होती. They used to make power tools, drilling machine वगैरे जी काही पॉवर टूल्स असतात ती. साऊथ इंडियन गृहस्थ होते. माझी तिकडे धडपड सुरू झाली आणि थोड्या मला ट्रायल ऑर्डर्स मिळायला लागल्या. एकदा गंमत झाली, मला परचेस मॅनेजर साऊथ इंडियन होते. सांगितलं ना, बरीचशी देवासारखीच माणसं वाटायला आली. अजून काय पाहिजे हो आयुष्यात. एकदा मला समोर बसले, म्हणा बसवलं आणि मला म्हणाले, आज एक सरप्राईज हवं आहे का तुला? म्हटलं सर जरा नीट सांगितलं तर मला कळू शकेल वगैरे. ताजला जाणार का? ताजला? म्हटलं ताज म्हणजे ते फाईव्ह स्टार हॉटेल आहे ते गेटवे ऑफ इंडियाचं. माझा संघर्ष चालू आणि एकदम ताजला जाणार का वगैरे. आणि म्हणजे अशा वेळेला खूप त्रास होतो ना की बाबा नाही हो, मी एवढा मोठा वगैरे नाही आहे अजून, कळलं का? आणि मला म्हणजे नको त्या ह्याच्यात, तर जरा सध्या मला मेहनत करू द्या. तर ताजला जाणार का? म्हटलं नाही. अरे शर्माओ मत, don't be shy यार. देख, एक कॉन्फ्रेंस है इंटरनेशनल और बहुत सारे लोग पावर टूल्स के लोग आ रहे हैं, मैन्युफैक्चरर्स आ रहे हैं, डिस्ट्रीब्यूटर्स आ रहे हैं. I cannot go today, मी आज जाऊ शकत नाही, तू जा. तेव्हा मी जरा टाय बी वगैरे वापरायचो छान, त्याच्यामुळे मी म्हटलं सर पण मी माझा ॲडेसिव्ह टेप्सबद्दल मी चार शब्द बोलू शकतो, ॲक्टिंगबद्दल बोलू शकतो, थोडंफार डिरेक्शनबद्दल बोलू शकतो, वक्तृत्व आहे, लिखाण थोडंफार करतो अहो, पण पॉवर टूल्स हा माझा म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग वगैरे हा विषय नाही आहे हो. अरे सुन, तेरे को खाली जाना है, फुल नाइट फंक्शन है, गाना है, क्लासिकल म्यूजिक है, डिनर है, कॉकटेल पार्टी है. वो कॉकटेल पार्टी में नहीं जाना, लेकिन बाकी सब एंजॉय करना बेटा. म्हटलं सर अहो, म्हटलं मैं कह रहा हूँ ना जाना. म्हटलं सर मला माफ करा सर. मैं कह रहा हूँ जा, तुम कंपनी की तरफ से जाना है. I am giving you the invitation letter, no problem, nobody will stop you. Why go man go. और तू इतना स्टेज के ऊपर बिंदास खड़ा रहता है, इसमें काय का डर, जा. आणि तरी माझा चेहरा पडत चालला, विझत चालला. त्यावर ते म्हणाले, ओय पागल नहीं हूँ तेरे को चुना इसके लिए, तू साला अमीर दिखता है, समझा क्या, तू अमीर दिखता है, जा बिंदास, शर्माने का काय का. एक मी पुरुष एक पुरुष मला सांगतो, अरे तू दिसायला सुंदर आहेस, कशाला घाबरतोयस तू, आणि परत मी तुला ऑफिशियल लेटर देतोय व्यवस्थित सगळं, तू जा ना, एन्जॉय कर, अरे तू चांगला आहेस, मला खात्री आहे, काही काळजी नाही. आणि मी गेलो की हो चक्क तिकडे, गुदगुल्या होत अशा मला जाताना होते होत्या की चला, कारण संघर्षाचा काळ, थोडासा न्यूनगंड निर्माण झालेला काळ, आणि त्यावेळेला आणि त्यावेळेला चक्क तू अमीर दिखताय या वाक्याच्या बळावर मी गेलो. आणि काहीतरी संध्याकाळी पाचला गेलो तो दुसऱ्या दिवशी सकाळी सातला ती क्लासिकलची मेहफिल अख्खी रात्र होती, ती संपवून मग सकाळचा ब्रेकफास्ट करून घरी आलो. अर्थात जाताना आईला सांगून गेलो, कपडेही बदलून गेलो, जरा त्यातले त्यांचे चांगले कपडे असतील ते, आणि टाय बी घालून गेलो. आई म्हणाली, धन्य आहे तुझ्या पुढे, तू नाही ना काय अगोचरपणा केलेलास? हां. म्हटलं नाही आई, अगं असं असं घडलं. आणि त्या माझं लग्नही नव्हतं झालेलं. हे सगळं झालं. त्याच्यानंतर काही महिने एखाद्या वर्षानंतरची गोष्ट, एका कंपनीत लॉकडाऊन झाला आणि म्हणजे काय म्हणतात त्याला, कंपनी बंद झाली आणि माझा बराच माल आत अडकलेला होता, त्याच्यामुळे पेमेंट नाही, त्याच्यामुळे परत जरा थोडासा त्रासदायक काळ आला होता आर्थिकदृष्ट्या. आणि त्याशिवाय आमच्या बिल्डिंगमधले एक श्रीमंत आणि त्यांचे चिरंजीव, थोडासा पैशाचा दर्प घमेंड म्हणा ती होती. आणि तो त्यांचा जो मुलगा आहे माझ्या वयाचा, तो मला असा, अमोल कसा आहे शर्ट? म्हटलं सुंदर आहे, जे चांगलं आहे ते चांगलं आहे. आणि मला कधीच कोणाबद्दल द्वेष, असूया, मत्सर, जेलसी वगैरे वगैरे काही वाटतच नाही, म्हणजे काही त्याचा संबंधच येत नाही. आपली दुनिया वेगळी आहे, आपले विचार वेगळे आहेत, आपण त्या दुनियेत खुश असतो. तर मला म्हणाला, forty second shirt, you know, बेचाळीसावा shirt आहे, बेचाळीसावा. म्हटलं चांगला आहे यार, सब इस्तेमाल कर. झालं. आणि परत एक दोन चार वेळेला त्याने मला छळलं या गोष्टीवरनं. खरं काहीच कारण नव्हतं ना. एखाद्याला जवळ बोलवायचं आणि त्याला ओरबडवायचं, चारी बाजूनी त्याला रक्तबंबाळ करायचं, ही काय वागायची पद्धत आहे? हां, कोवळ्या पोराच्या अंगावर निवडुंग फिरवताना लाज कशी नाही वाटत माणसाला? शेवटी ते असह्य झालं. आणि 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 अचानक मला तो आरव्ही पॉवर टूल्स आणि ताजचा किस्सा आठवला. आणि मी एकदा शेवटी त्याच्या तोंडावर वाक्य फेकलं, म्हटलं यार तू और चालीस पचास शर्ट ले ले यार, महंगे महंगे, मैं अमीर दिखता हूँ यार, पचास रुपए का शर्ट भी अपने को मस्त दिखता है, चिकना दिखता है.
त्याचं थोबाड बंद झालं. इच्छा नव्हती दुखवायची त्याला, पण एक मर्यादा असते. त्या त्यावेळेला ऑलरेडी वडील गेलेले, चारी बाजूनी घेरला गेलेलो आणि एक मनुष्य ओरबाडतोय मला, सोलपटून काढतोय. हा काय हा काय प्रकार? असं स्वतःजवळचं असलेलं काहीतरी भांडवल करणं हे मला आनंद नव्हतं देऊन गेलेलं, पण मला असं वाटलं की कदाचित आरव्ही पॉवर टूल्सचा आणि ताजचा घडलेला किस्सा हा देवाने माझ्या बाबतीत अगोदर घडवला, कारण तो मला आत्ता कवचकुंडल ढाल म्हणून उपयोगाला येणार होता. होय, मला तो ढाल म्हणून उपयोगाला आला, कवचकुंडल म्हणून उपयोगाला आला. आजही चुकल्यासारखं वाटतं, पण त्यावेळेला बोलावं लागलं, त्यावेळेला हे त्याला असं सुनवावं लागलं. I was हेल्पलेस. नाईलाज होता माझा.